ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरीला परत पाठवा, आळते ग्रामस्थ आक्रमक. नांदणीसह कोल्हापूर जिल्ह्याची लाडकी लेक महादेवी उर्फ माधुरी हिला परत तिच्या परिवारात पाठवा असा ठराव आळते ग्रामपंचायतीनं केला आहे. लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी यासाठी पुढाकार घेतला. दरम्यान शनिवारी गावातून मूकमोर्चा काढून अंबानी यांचा निषेध करण्यात आला. यावेळी गाव बंद ठेवण्यात आलं होतं.
माधुरीला कायदा व न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने पेटा या संस्थेने गुजरातमध्ये वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. तर या हत्तीनीला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये परत आणण्यासाठी आळते गावचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी ग्रामपंचायत ठराव घेऊन त्या गोष्टीस अनुमोदन दर्शवलं. तर या सर्वांच्या प्रयत्नांना यश येवो हीच प्रार्थना त्यांनी यावेळी केली. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, पोलीस पाटील रियाज मुजावर, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. शनिवारी गावातील प्रमुख मार्गावरून मूकमोर्चा काढून ग्रामपंचायतीच्या निर्णयाचे समर्थन करण्यात आलं. या मोर्चामध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. किसान दूध संस्थेचे चेअरमन सुभाष करके, बाळगोंडा पाटील, उद्योगपती धनंजय टारे, अशोक आळतेकर, मराठा समाज समन्वयक पुंडलिक बिरंजे, माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, असगर मुजावर, ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर, संदीप कांबळे, इमाम मुल्ला, अजित कोळाच, उपसरपंच अमित पाटील, बळीराजा दूध संस्थेचे चेअरमन सुनील पाटील, अनिल हावळ, शिरीष थोरात आदींसह ग्रामस्थ सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.